सांगलीवाडी प्रभागातील नागरी समस्यांसह शासकीय कागदपत्रे नोंदणी दाखले यासाठी मोफत सुविधा एक मदतीचा हात म्हणून युवा नेते अभिजित कुळी यांच्या हिंदवी जनसेवा फाउंडेशनच्या संकल्पनेतून जयंत जनसेवा कार्यालय सुरू करण्यात आलं आहे या कार्यालयाचा भव्य शुभारंभ सोहळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी जलसंपदा मंत्री आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते फित कापून उद्घाटन करण्यात आलं युवा नेता अभिजित कोळी कधी पदाची अपेक्षा न करता जयंत पाटील साहेबांसोबत राहिले आणि गेल्या काही वर्षांपासून एकनिष्ठ वेगवेगळ्या आरोग्य शिबीर गोरगरीब लोकांना जेवण वाटप कधी फोकस तर कधी सोशल मीडियावर केलं नाही आणि या कार्यक्रमांमध्ये सांगली जिल्ह्याचे किंगमेकर आमदार जयंत पाटील साहेबांनी उद्घाटनात कौतुक केलं आणि यावेळी उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज हरिदास पाटील मैनुद्दीन बागवान राहुल पवार अभिजित भोसले महालिंग हेगडे आदी पदाधिकारी कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते या कार्यालयामुळे नागरिकांना शासकीय प्रक्रियांसाठी सहज आणि सोयीस्कर सेवा मिळणार असल्याचं परिसरातील जनतेनं सांगितलं आहे कार्यक्रमात खास करून उपस्थित असलेले हरिदास पाटील मैनुद्दीन बागवान आमचे राहुलदादा महालिंग रेगडे अभिजित भोसले ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते आमचे के अभिजित उर्फ छोटू कोळी सचिन जगदाळे सर्वच औनकर साहेब सर्वच मी या निमित्तानं एवढंच सांगतो अभिजित तुम्ही मी गेली आठ दहा वर्ष बघतोय जनतेसाठी कुठलंही काम असेल सगत आमच्यापर्यंत तुमच्याकडनं नाही झालं तर आमच्यापर्यंत आणताय माझ्यापर्यंत नाही झालं तर साहेबांकडे जात आहे पण गेली आठ दहा वर्ष तुम्ही असो हरिभाऊ असो कधी सांगलवाडीच्या जनतेसाठी थांबलेला नाही आज त्याचं ऑफिशियल उद्घाटन झालं असं म्हणायला हरकत नाही कारण वाडीकरांना माहितच असेल कि मी लहानाचा मोठा वाडीतच झालो माझी वाडी दहा पंधरा वर्ष लहानपण माझं इथं गेलेलं आहे तर वाडीकरांना चांगलं माहित असेल की काहीही बँकेचं काम असो उतार्याच काम असो कुठलंही काम असो एजंटचा का सुळसुळात आहे एजंट लोक पैसे घेतात दहा घे वीस घे शंभर घे दोनशे घे तुम्ही लोकांसाठी हे मोपत चालू केलं आहे त्याबद्दल मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि या निमित्ताने एवढंच सांगतो की मी असो आमची पूर्ण टीम असेल की कायम तुमच्या मागं या सामाजिक उपक्रमात राहणार या वर्षीचं आरोग्य शिबिर जरा लेट होत चाललंय या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात परत सा वा एक आपल्याला आरोग्य शिबिर इथं ताबडतोब घेतलं पाहिजे कारण साहेबांचा वाढदिवस होऊन सुद्धा एक महिना झाला तर येत्या महिन्यात आपण या निमित्ताने जाहीर सुद्धा करतो येत्या महिन्यात सुद्धा आपण आरोग्य शिबिर घेऊ आणि पुन्हा एकदा अभिजितला शुभेच्छा देतो मदन भाऊच गाईड गाईड कायम अभिजितच्या मागा हे मला चांगलं माहीत आहे अभिजित करायची जिद्द आहे पण जशा पद्धतीने करायचं हे मदत भाऊ पाटील निश्चित त्यांचं मार्गदर्शन अभिजितला असतं आणि पुन्हा एकदा मी अभिजितला शुभेच्छा देतो आणि थांबतोय करणारे आणि कुठलंही काम चालू करत असताना पहिला मी मार्गदर्शन म्हणून सल्ला घ्यायला त्यांच्याकडे जातो जे आमचे संजय वजेसाहेब पहिलंच वाक्य त्यांच्या तोंडात कायम असते की तू कर रे मी हाय की असं प्रत्येक वेळा म्हणणारे संजय वजय साहेब तसेच या संकल्पनेसाठी मला मदत करणारे सचिनदादा जगदाळे आणि ही संकल्पना पूर्ण करण्यासाठी अहोरात्र माझ्यासाठी झाटलेले माझे लहान बंधुमित्र भाऊ पाटील तसेच या ठिकाणी जयंत पाटील साहेब यांचा शब्द मानून काम करणारे आमचे हरिभाऊ असतील भाई असतील व राहुलदादा आमचे भोसले साहेब सर्व पदाधिकारी तसेच माझ्या विनंतीला मान देऊन इथं उपस्थित असणारे काँग्रेसचे नेते दिलीप भाऊ पाटील पी आर दादा महाबळेश्वर चौले भाऊ तसेच सचिन दादा त्या सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि माझ्या विनंतीला मान देऊन कोणतीही राजकीय विचार न करता मतभेद बाजूला ठेवून या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले माझे बंधू आणि मित्र सांगलेवाडीकर साहेब ही संकल्पना चालू करायची आधी आम्ही भरपूर यावर विचार केला ही संकल्पना चालू करताना कोणत्याही आपल्या राजकीय पक्षाचं नाव दिलं नाही याचं कारण म्हणजे कुठल्याही सांगलीवाडीतल्या माणसाला इथं येत असताना हे राजकीय प्रेरित ऑफिस आहे का असं वाटू नये कुठल्याही माणसाला हे वाटू नये की हे अभिजित कोळीचं ऑफिस आहे प्रत्येक माणसाला सांगलीवाडीतल्या घरातल्या प्रत्येक माणसाला असं वाटलं पाहिजे हे माझं हक्काचं कार्यालय आहे हे माझं हक्काचं ऑफिस आहे जिथे जाऊन मी कधीही काम करू शकतो काम करून घेऊ शकतो त्यामुळे आम्ही ह्या कार्यालयाला जयंत जनसेवा फाउंडेशन असं नाव दिलेलं आहे त्या माध्यमातून साहेब आम्ही काम करतोय सांगली महानगरपालिकेत जरी सांगलीवाडी हे गाव असलं तरी सांगलीवाडी आणि बाकीच्या क्षेत्रात खूप जमीन आसमानचा फरक आहे सांगलीतल्या नगरपालिकेतल्या क्षेत्रातल्या लोकांच्या अडचणी वेगळ्या आहेत आणि त्याच्या विरोधातच बरोबर सांगलीवाडीच्या समस्या वेगळ्या आम आहेत आमच्या इथे ऐंशी टक्के शेतकरी भाग आहे जो शेतकऱ्याला उतारा पाहिजे त्याला चावडीत जावं लागतं चावडीत गेला की दिवसान, दिवसान, तो अर्ज करतो त्यानंतर एक दिवसानं दोन दिवसानं तलाठी साहेब बोलवतात ज्यावेळी ते बोलवतात तेव्हा शेतात पाणी चालू असतं आणि त्याचं कामावरून जातो तेव्हा चावडी बंद असते दोन चार दिवस हेलफाटी मारायला लागतात आमच्या महिला ऐंशी टक्के महिला इथं घर काम करतात त्या कधी बाहेर पडत नाही त्यांना ज्या वेळेला कशाचं बँकेचं पासबुक काढायचं आहे किंवा लाडक्या बहिणीचे पैसे काढायचे आहेत तर कुणाला तर घेऊन जावं लागतं बँकेत स्लिप भरायला लागते आणि काम करून घ्यायला लागतं त्यांचा वेळ जातो आणि माहिती नसल्यामुळं प्रॉब्लेम होतो तर तसं यो प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आम्ही हे हक्काचं कार्यालय काढले आमचा शेतकरी बांधव इथं येईल आमच्या इथं मॅडम असतील सर असतील त्याला सांगेल यो गट नंबर आहे याचा उत्तर आम्हाला संध्याकाळी घरात पोच कर तर का माझी मी शेताच्या कामावरून येतो त्यांनी अधिकाऱ्यांना हक्कानं सांगायचं इथं आमची माता भगिनी येईल इथं सांगेल ही स्लीप तुझं भर तुझं सेवा म्हणून या कार्यालयाच्या माध्यमातून अनेक गोरगरिबांना घरपोच सेवा दिली जाणार आहे संदर्भात आता जे नवोदित कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील जे आपल्या राज्यात काम करत असून जिल्ह्या तुम्ही काय आवाहन करताय आणि कार्यालयाबद्दल आपलं मत अभिजित कोळींनी एक धाडसी पाऊल टाकलं आणि जनतेला सर्व सुविधा सर्व सर्टिफिकेट हे घरपोच देण्याचा आणि मोफत देण्याची व्यवस्था करायचं काम त्यांनी हातात घेतलं आहे आणि असं काम महाराष्ट्रात कोणी केलेलं मला तरी माहीत नाही आणि त्यामुळं एक मोठं धाडस या भागात अभिजित कोळींसारखा एक युवा नेता करतो त्याला शुभेच्छा आज आम्ही सगळ्यांनी दिल्या आणि या ठिकाणी हे जे जयंत जनसेवा केंद्र के त्यांनी उभं केलेलं आहे त्यातून या भागातल्या जनतेची प्रचंड सेवा होईल असा मला विश्वास आहे अभिजित कोळींनाही शुभेच्छा या भागात अभिजीच्याबरोबर काम करणाऱ्या युवकांनी प्रचंड मेहनत करायचं आत्तापर्यंत अनुभव त्यांनी दिलेला आहे लोकांना तिथून पुढेही लोकांची सेवा करण्यासाठी से, कर ते पुढाकार घेत आहेत